नमस्कार शेतकरी मित्रांनो कशा आहात तुम्ही तर शेतकरी मित्रांनो आज आपण कांद्याचे लाहीव बाजारभाव जाणून घेणार आहोत कांदा बाजारभावामध्ये काही बदल झालेले आहे तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल तर शेतकरी मित्रांनो पहिली बाजार समिती आहे सोलापूर जिथे आवड तेरा हजार सातशे पंचवीस क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर अडीचशे रुपये जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये आणि सर्वात साधारण दर सोळाशे रुपये प्रति कुंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे मुंबई जिथे आवक बारा हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर सोळाशे रुपये जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे पुणे जिथे आवक दहा हजार सहाशे सात क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर नऊशे रुपये जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे लासलगाव जिथे आवक आठ हजार चारशे क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगुसे जिथे आवक नऊ हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एकवीसशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत जिथे आवक बावीस हजार क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव तर तुम्हाला ही नवीन अपडेट कशी वाटली आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा धन्यवाद